गोरक्षकांच्या वाढत्या दहशतीच्या विरोधात कुरेशी व्यापाऱ्यांनी राज्यभरातील जनावरांच्या बाजारात खरेदी विक्रीवर बहिष्कार घातला असून राज्यव्यापी बेमुदत बंद पुकारला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगावातील जनावरांच्या बाजारात कुरेशी समाज, बेपारी समाज व हिंदू व्यापारी यांच्या वतीने या प्रश्नी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात हा बेमुदत बंद पुकारला असून यामध्ये कुरेशी समाजासोबतच इतर हिंदू व्यापारी ही लढा व्यापक करण्यासाठी समर्थन देत आहेत. याप्रसंगी लवकरच याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देणार असल्याचे मत व्यापाऱ्यांनी स्पष्ट केले. बंद पुकारल्याने त्याचा परिणाम वडगावातील जनावरांच्या बाजारात झालेला स्पष्ट दिसत होता. दर सोमवारी आठवडी बाजार असतो. एरवी गजबजलेला हा बाजार अचानक ओस पडल्यामुळे बेमुदत बंदचा परिणाम स्पष्ट दिसत होता. याप्रसंगी बाजारात खरेदी विक्री करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलंय.
जवळपास एक महिन्यापासून राज्यभरामध्ये कुरेशी समाजाच्या वतीनं या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. सर्व बाजार समितीमध्ये पशुधन खरेदी विक्री बंद करण्यात आलेली आहे. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील pethvadgaon, जो जनावरांचा बाजार पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, त्या गावी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी या ठिकाणी आहेत.
अहो काय बाजार बंद असल्यामुळं ही म्हस 40,000ची 10,000ला कोण मागणा झालंय.
2 मिनिटं.
या आडवा आडवीने सगळा घोळ होऊन बसला आहे, सगळं बंद पडायची पाळी आल्या आणि ह्याची दखल घ्यायला पाहिजे सगळे शेतकऱ्यांची, नाही मरून जातील शेतकरी. 10,000ला म्हणून 15,000ला कोण घेणा झालंय. आता सकाळच्या उभा राहिली म्हशी कायला काय कोणी विचारणं सुद्धा झाले, त्यामुळे सगळा दंगा उठलाय आणि बाहेर गेले की आडवा आडवी चालू आहे. द्या 5,000, द्या 10,000, कुठलं द्या शेतकऱ्यांनी.
किती किती म्हशी घेऊन आलाय तुम्ही बाजारात?
तीन घेऊन आलो, कोण 10,000ला कोण विचारित नाही.
सगळी दुभती जनावर आहेत.
सगळी दुभती जनावर आहेत.
युक्ती आहेत, काय करा, इलाज नाही, इलाज नाही त्याला.
होय,
काय काय जे आता मनुष्याने काय जे आता काय करायचं बरं. आता नाही घेतली तर घरात नेऊन एखादं ह्यातलं आता म्हातार झालं की मरतं, या मेलं तर रस्त्यावर टाकायचं नाही. की कोकल्यांवाला घेतोय 5,000, मग ती कुठलं भरायचं? मग शेत चावर.
गाव कुठलं मामा?
मग परिस्थिती बाजारची फार वाईट आहे.
परिस्थिती फार वाईट आहे, परिस्थिती फार वाईट आहे.
याचं दखल घेतली पाहिजे,
त्याच्यामुळे याचा निर्णय हा योग्य लागलाच पाहिजे.
दखल घेतली पाहिजे सरकारने. जी
सरकारने याचा काहीतरी योग्य निर्णय दिला पाहिजे. कारण गेली 8-10 दिवस झालं म्हणजे व्यापारी वर्गाचं आणि शेतकरी वर्गाचं फार म्हणजे फार अतोनात नुकसान व्हायला लागलंय.
नुकसान व्हायला 50,000 आणले
मामा, गाव कुठलं?
भाटोला गाव.
किती जनावर घेऊन आलाय तुम्ही?
तीन आणल्या ती भाकड तीन आहेत, कोण घेणं झाल्यात. आता नाविलाजा त्याला काय करायचं, भाकड घेणं झाल्यात, घेऊ देणं झाल्यात आणि घेतले की आडी होत्यात. काय केलं पाहिजे आम्ही सामान्य जनतेनं?
बाजार समिती याच्यावर काय करते का नाही?
काय
बाजार समिती
बाजार समिती फक्त मर्यादित बाजाराच्या मर्यादित तेवढे बोलते हो, बाहेरच्या गोष्टीला कोण जबाबदार? शासनच जबाबदार झालं पाहिजे याला.
इथनं बाहेर गेलं की आडी होती. बाजार मार्केट कमिटी काय तीन काय करायचं आहे तेव्हा
तिने काय केलं पाहिजे हो?
त्यांनी काय पावती घेतली की झालं, जावा नाही काय बी करा, त्यांचा धंदा व्याजावर काय बी करा.
गावाना रावाना जनावर सोडून त्या काय वाटलं ते करा, आमचा संबंध तुटला म्हणतात.
ते बाजा
होय.
पावती झाली की आमचा निर्णय मिटला, ते तुम्ही ठरवायचं काय करायचं आहे ते. मोर्चा मग जनावर न्यायची द्यायची घालवायची करायची. आणि हिथनं हातकाळ्यापासून गेले की जनावर आडवी आली आहेच, हिथनं ह्याच्यावर गेले की जनावर आडवी आली आहेच. अहो जनावर हे आमचे त्या माणसाने उद्या
काय मागणी काय करते जनावर अडवून?
पैसे मागतात, पैशाची मागणी घेतात.
मागणी म्हणजे पैशाची मागणी करतात हो.
5,000 दे, 10,000 दे, 15,000 दे, तर गाडी सोडणार नाही, सोडणार नाही गाडी तुझी.
दादागिरी करतात, दमदाटी करतात असं समजतंय, मारहाण वगैरे करतात.
दमदाटी करतात, दमदाटी करतात, दादागिरी करतात, भ्या धावतात,
ड्रायव्हरला मारहाण होते, ड्रायव्हरला सुद्धा मारहाण होऊ शकते.
भ्या धावतात.
त्याच्यामुळे
वडगाव बाजारमध्ये बाजार बंद केल्यामुळे भाकड जनावर आमचे विकले गेले नसल्यामुळे आमची जनावरं आहे अशी बिनविकता राहिलेले आहेत आणि येण्या जाण्याचा खर्च 2000 आहे आणि त्यानंतर आमचा व्यापार चालना, आमचं पोटं थांबलेले आहेत आणि हो आमचा बाजार चालू करावा, सगळ्याला तुम्ही संमती द्यावी आणि बजरंग दलच्या पोरासनी तुम्ही ताकीद करावी एवढी आमची विनंती आहे.
मामा, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव आप्पाचीवाडी.
कुठून आलाय? बर, बाजारला कायम येताय तुम्ही?
आप्पाचीवाडी. हा, कायम
बर, आता किती म्हशी घेऊन आलाय तुम्ही?
2 म्हशी आणल्या.
दुभती जनावर आहेत.
हा, हे एक आहे 4-4 लिटरची, ती आहे झालेली आहे.
बर, 2 म्हशी घेऊन आलेला.
दोन म्हशी आणल्या.
काय तुम्हाला काय अपेक्षित आहे सरकारकडून?
सरकारकडनं आमच्या म्हशी विकाव्या, सगळा व्यापार चालावा, सगळी लोक जगावी, हे आमची विनंती आहे.
बर,
तुमच्या बजरंग दलवाले हे म्हशी धरतात आणि त्या म्हशी कोणाला देतात हिची चौकशी पूर्ण व्हावी. ते म्हशी कसाबाला निम्या दरात देतात. आमची बैल 13 घेतली गेल्या वर्षी, 2 वर्ष झालं. परवा शिवजयंतीने जे आमच्या पाहुण्याची 11 जनावर धरली सांगलीमध्ये, ती बैल कुणाला दिली बजरंग दलवाल्यांनी, त्याची चौकशी लावावी. आमचा माल आम्हाला परत द्यावा, आज आमचं पैसे परत द्यावं त्याचं, अशी आमची कळकळीची विनंती आहे शासनाला. हे शासन गद्दार आहे, त्यांचीच माणसं आहेत. शासन ही भाजप गद्दार आहे. त्या भाजपच्या सरकारने जनतेची वाट लावली आणि सगळ्या दुर्दैव करून टाकलं.
पण जी जप्त केलेली जनावर आहेत ही गोशाळेमध्ये पाठवली जातात, काय त्याबद्दल काय तुमची तक्रार आहे?
गोशाळेमध्ये पाठवली त्या माणसांनी. आमची जनावर आम्हाला दावावी पहिली मागणी केली, अर्ज दिला आहे कोर्टात, मागणी केली, ती आम्हाला जनावर मिळालेलं नाही.
तुम्ही रीतसर मागणी करा ना.
आता काय 2 वर्ष होऊन गेली आणि काल जयंती दिवशी आमच्या माणसाने चांगली जनावर धरली सांगलीमध्ये कर्णा नाक्याला.
कुठे कुठल्या गोशाळेमध्ये जनावर नेली?
आता कुठली गोशाळा ती? काय नाव आहे तुझं?
निमशिरगावच्या इथे.
निरगाव काय नाही, शिरगावच्या गोशाळा आहे बघा. त्यांनी आम्हाला परत जनावर दिले नाही, आम्हाला जनावर मिळली म्हणून सांगतात. आणि त्याची चौकशी नाही, उदरनिर्वाह नाही त्याचा. पुरली खड्डा काढून JCB आणला, त्याचं नाव नाही, पावतीसुद्धा नाही, लेखीसुद्धा काही नाही, त्याचे आम्हाला दावावी.
बाजार चालू करण्यासाठी साहेब परवानगी आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही 10 रुपयाला जनता महाग झालेला आहे.
तेव्हा ही गाव घुणकी, आबासोर रामचंद्र काशी वस्ताद.
तुमचं गाव कुठलं, नाव काय सांगा? बरं, तुमची किती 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 जनावर घेऊन आलाय तुम्ही?
दोन आणली होती.
बरं, दिलीत का?
दिले कुठं, कोण मागतात कुठं, घरला पाठवून दिली.
बर, का बरं घेतलं नाही? कोण आलं नाही का घ्यायला?
घ्यायला आलं नाही कोण, येऊन मागा लागला फुकट. गाभण काय 20ला घरात जप्ती आली काय आमच्या. आणि याचं कारण काय, आपली तुमच्यासारख्याला दान केली तर काय वाईट होणार नाही, तर उपकार तर राहिला. तर अशा पद्धतीत ही काम त्याचे न्याय आम्हाला मिळायला पाहिजे साहेब. टेम्पोवाला कोण येणार, पोलीस स्टेशनला पाडवाडवी व्हायला लागल्या, अशा येण्या जाण्याचा खर्च निघाना. अशा पद्धतीलं हे काम हे चालू झालं पाहिजे साहेब, तर शेतकरी जगणार आहे ना. औषध घ्यायला उठला ह्यो, काय करू करा झालं म्हणतो.
हां, दानोळी गाव, दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आम्ही आता वडगाव बाजारमध्ये आलेलो आहोत. बाजार पूर्ण भरलेला नाही. याचं कारण काय, जनावरं बाहेर गेल्यावर काढून घेते ती, काढून घेऊन द्यायची, पण काढून घेतलेले जनावरं करतात काही नाही, हे आम्हाला दावलं पाहिजे. मग आम्ही धाडाव काढून घेऊन देते आमचे जनावरं, त्याच्याबद्दल आमची काही अडचण नाही. आमच्या आता घरात 4 गाई आहे ती, एक 2 मोडलेले पाय आहे ती, 2 दूध देत नाही ती, ते आणून तिथं सोडतो आम्ही, त्यांनी सांभाळ करून देते. त्या 4 गाया देऊन आम्ही एक 10 लिटरची चांगली गाई घ्यावं म्हणतो होतो, म्हणून आज बाजार झाला तर पूर्ण बाजार बंद आहे. त्यामुळे याच्यावर पूर्ण आमची नाराजी आहे, सगळ्यांचीच नाराजी आहे, पूर्ण व्यापाऱ्यांची नाराजी आहे यात आमची.
कसं आहे, जनावरांची मालवाहतूक करत असताना जर समजा तुमच्याकडून नियमाचं उल्लंघन झालं, प्रमाणापेक्षा जास्त जनावर जर त्या वाहनामध्ये भरले असतील तर कायद्यानुसार कारवाई होणं गरजेचं आहे.
हां, बरोबर आहे. 100% कारवाई करा, 100% करा.
असं आहे.
तुम्ही जनावरं खाली उतरून चेक करा. आमची 2-3 जनावरं असली तर तुम्ही सोडा, नाही नसली तर तुम्ही सोडू नका. असा तुम्हाला योग्य वाटली डॉक्टर तुमचा आणा, चेक करा. चांगली जनावरं असली तर सोडा, न असली तर तुम्ही आमच्यावर कायदेशीर कारवाई करा, त्याला पण आमची काही अडचण नाही. त्याच्यापर्यंत तुम्हाला दुसरं काही म्हणायचं आहे का?
किती जनावर घेऊन आलो?
आम्ही आता 2 घेऊन आलो या, आता विकलेली नाही ती, आता घेऊन मागं जायचं. 2000 रुपये भाडं आता आमच्या ह्याच्यावर आहे. एक इकाय, 2 इकायचं, एक घेऊन जायचं म्हटलं तर पण नाही.
बोला बोला बोला,
कुठल्या अडचणीला काय करायचं बोल की.
कुठल्या अडचणीला मग काय करायचं?
आता काहीतरी कार्य आहे.
काय अडचण आहे सांगा, जी वस्तुस्थिती आहे ती बोला.
वस्तुस्थिती म्हणजे असं करायला लागले, हे चालायचं कसं? लोकांनी काय त्यांचं चलन कसं चालायचं? तुम्ही आडवाडवी करायला हे करायला तर कसं व्हायचं?
चांगलं जनावर बी विकायला विकून देणार.
चांगले जनावर विकायला आल्यावर तुम्ही त्याला बी बंदी आणायला तर.
दादा पुढे या थोडं.
कापीव गिरायकाला काय, कापीव इथं जनावर कोण घेऊन येत नसते, पण पाळीव गिरायकाला सुद्धा माणसं अडवायला आले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा भयानक तोटा व्हायला यात.
एक रॉंग जनावर आहे ते बाबा ठीक आहे, म्हणजे कापीव जी गिरायक आहे ती तुम्हाला ओळखतेच की मीडियाला बी कळायला पाहिजे किंवा दोपतं जनावराचा त्याला सुद्धा आडवा आल्यात, ते बी जनावर नेतात, ती कुठं गपच करते, ती मागं देत पण नाहीत.
पण दुभत्या जनावर आहे त्यांच्या पण
जप्त केलेलं जनावर तर मागं धावत पण नाहीत, असा विषय झाला आहे.
काय मागणी सरकार
व्यापाऱ्यांची सरकारची मागणी एवढ्यातच आम्ही बोलणार आहे की सरकारनं ह्यो तर बाजार चालू ठेवावा, दुधाच्या जनावरांचा तर चालू ठेवावा, असं एक आमचं म्हणणं आहे.
पूर्वीचा बाजार नामांकित होता वडगावचा, पण आता शासनाच्या नियमानं म्हणा किंवा काय शेतकरी लोकांच्यामुळं बाजारात माल आला नसल्यामुळं पूर्ण माझ्या मागेही सगळं बघितलं सा पूर्ण मोकळंच आहे. त्यामुळं काय जरा शेतकऱ्यांनी सगळ्यांनी याला कोण जबाबदार आहे, याचं कोण म्हणजे बाबा नेमकं याचं काय करणार आहेत माणसं, शासन बाजार बंद करून किंवा काय करून, हे जरा सगळे शासनाने दखल घ्यावी.
काय सांगाल तुम्ही?
ह्या बाजारासारखा बाजार कुठे जगातच नाही म्हणलं तर थोडक्यात माझं महाराष्ट्रात म्हटलं तर चालेल. असा बाजार चालणारा बाजार, ह्या बाजाराला आता एक गिऱ्हाईक नाही किंवा माल नाही, ह्याच्याबद्दल काय करायला पाहिजे आता आम्ही? ह्यो माल आता कुठलं घ्यायचं, कुणी म्हणलं शेतीला कामाला शेतकऱ्याला घ्यायचं कुठलं, कुठला माल घ्यायचा, कुठे सगळ्या गाड्या आडवा आडवी हे सगळे सगळे चालू आहे. ह्याच्याबद्दल आता काय करायचं मग?
चुकीच्या मार्गाने गाड्या
चुकीच्या मार्गाने गाड्या अडवतात. शेतीमालाला शेतकऱ्याला काम करणारा माल तो मिळेना झाला आहे. मग व्यापाऱ्यांनी बैल माल आणायचा कुठनं, बरं न्यायचा कसा, काय पद्धतीने वावरायला पाहिजे आम्ही आता? हे अशी कंडिशन होऊन बसल्या, सगळी परिस्थिती भयानक नाजूक होऊन बसलेली आहे.
काय सांगाल तुम्ही?
तर साहेब, आत्तापर्यंत जे काळाची बाजार 40 वर्षाला चालू आहे, आत्ताची परिस्थिती बघितली तरी बाजारात काहीच नाही. बाजारात परिस्थिती अशी झाली की जनावरं आणायला माणसं शेतकरी भ्यायला आलेत, कोण घेत नाही म्हणून. बजरंग दलवाले आणणाऱ्याला सुद्धा जरा आलेत.
हां,
परत आम्ही गेल्या 7 वर्षा पाठीमागं मिरज म्हैसाळ इथं रोडला माझ्यावर जे संकट आलं, म्हणजे जे संकट आलं तर गाडी धरली माझी. मी कागवाडला ते कारखान्याला ऊस तोडण्याच्यासाठी या बैला न्यायला निघालो होतो. त्यासाठी मला त्यांनी गौशाळेवाल्यांनी 10-15 जणांनी अडवून मारलं.
बर बर
त्याच्यावर 7 वर्ष झाले केस मी त्यांच्यावर खेळलो, त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल केली होती. ते परत ते आम्हाला लागले परत माग घ्या माग, आम्ही परत काय माग घेतली नाही. आपल्याला लायसन आहे, सगळं आहे, पावत्या होत्या सगळं. आणि मिरजत कोर्टानं आम्हाला मान्यता दिली ती यांना जनावर परत द्या म्हणून.
बर
ऑर्डर दिलेलं असताना ती जनावर आपल्याला परत मिळालेलं नाही बैल, कारण कारण तिने पोलिसांनी ती संक्रमण झाली त्यांची.
का मिळालं नाही, कारण काय ते? पण ज्या गोशाळेमध्ये जनावरं नेलेले आहेत तिथं तर ते असायला पाहिजे.
हां, गोशाळेत जनावरच
नाही, तिथे नाही,
कोर्टाचा आदेश तुम्हाला, कोर्टाचा आदेश झाला होता, त्यांनी तुम्हाला जनावर नाही दिली, काय कारण सांगितलं तुम्हाला?
नाही झाला होता, नाही दिली, नाही दिली, दिलेले नाही. कारण नाही म्हणजे ते पुढं हायकोर्टाला पाठवले म्हणजे गोशाळेत काही जनावर नाहीत,
म्हणजे परस्पर ही झाली ती जनावर.
परस्पर त्यांनी केलेलं आहे.
जनावर ते गोशाळेत जनावरच दिसत नाही हो. गोशाळेत तुम्ही जे जाता रे नाही जनावर धरून नेल्यात ती गोशाळेत तुम्ही जनावर दाखवत नाही आणि गेटमध्ये आत येऊ पण शिवू शकत नाही ते लोक.
काय करायचं त्याला मग? आत गेटच्या समोर येऊ देत नाहीत त्यांनी. रस्त्याला गाड्या पकडून नेऊन मारहाण करतात ड्रायव्हर लोकांनी, गाडी मालकाला किंवा आणि कोणते जनावर वाहतूक मालाला अजिबातच का.
माझं नाव अरुण पाटील. काय गेले 40-50 वर्ष हे बाजार असा चालला होता की कोणाचं बैल कोणी विकतंय एवढं कळत नव्हतं. पण आत्ता शेतकऱ्याला शेती काही बारीला जनावर हाणायला नाही. शेतकऱ्यांना काय करायचं? शेतकरी मालाला कुठल्या माळव्याला दर नाही, धान्याला दर नाही. हाही जनावर एखाद्या पुरीच लग्न करायचं काय करायचं ठरलं असलं तर जनावर विकून जर करीन जर म्हटलं तर त्याला जनावर विकायला पण तुम्ही बंदी आणली. शेतकऱ्यांना करायचं काय? पोरांची लग्न करायची, आर्थिक व्यवहार काय करायचं का सगळं बंद करून आत्महत्या करायची? शेतकऱ्यांना काय करायचं? याला शासनानं दखल घ्यायला पाहिजे. कारण आता बाजारात मोजायला बैल नाहीत. उद्या जर असं जर बिकट परिस्थिती व्हायला लागली तर उद्या लहान मुलांनी, आमच्या नातवांनी किंवा पोरांनी चित्रातला बैल दाखवावं लागेल.
एवढी बिकट परिस्थिती.
तुम्ही ही परिस्थिती जर आणली तर बैल बघायला मिळणार नाही आणि शेतकरीला शेतीसुद्धा करायला विकावी लागेल आणि आत्महत्या करावं लागेल. याची शासनानं दखल घ्यावी.
साहेब, आम्ही गाडीवाले आहे सगळे. आमचं काय झालं आहे, आम्हाला काय मागं रानमाळं काय नाहीत. आम्ही फायनान्स करून गाड्या घेतलेल्या आहेत. गाड्यासनी 17,000, 18,000, 20,000 हप्ता आहेत. त्यात घर परपंच मागला. हे सगळं गाडीच्या जीवावर चालतं आहे आमचं. आता आम्ही बाजारला शेतकऱ्यांची जनावरं घेऊन निघालो किंवा व्यापाऱ्यांची घेतलेली असतात ती आणा लागलो की बजरंग दलवाले ही गाड्या अडवतात. गाड्या अडवून काय करायचं, भ्या दाखवायचं. अगोदर पहिला ड्रायव्हरला मारायचं, कागदपत्र चौकशी करायची नाही, काय बघायचं नाही, माल कोणाचा आहे, खरेदी पावती आहेत नाहीत हे काय बघत नाहीत. गाड्या अडवायच्या, पहिला मारहाण करायची, पुन्हा म्हणायचं गाडी घे पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेलं की तिथं काय करतात, बाबा काय झाले त्यांच्या हिनं नियमानं आम्हाला काही वाचायला येत नाही, लिहायला येत, त्यांनी काय काय कागदपत्र तयार केले तर आम्हाला काय माहीत आहे का, काय नाही. ती कागदं घेऊन पुन्हा म्हणतात ही माल नेऊन गोशाळेत सोडा. ते भले शेतकऱ्याचा असू दे, व्यापाऱ्याचा असू दे, ते गोशाळेत माल जातोय. गाडी आमची आता अडकून पडते. इकडे 17-18 हजाराचा हप्ता, घरपरपंच चालवायचा अवघड. आता बाजार बंद ठेवले ती तुमचं कुरेशी समाजाचा माल असू दे, शेतकऱ्याचा माल असू दे, हे बाजार बंद ठेवल्यात. आता हे बाजार बंद ठेवल्यावर आमचा हप्ता कशावर चालणार, आमचं पोट कशावर चालणार, ह्याचा बी जरा काहीतरी विचार करायला पाहिजे का नाही सरकारनं.
बरोबर
हां, मग हे जरा बघा काहीतरी करून आपलं चालू करा म्हणा. आणि ते जे गाड्या अडवते त्यांच्यावर जरा नियंत्रण ठेवा म्हणा.
बरोबर
म्हणजे पुढचे सगळ्यांचं ते आमची वाहतूक झाली तर शेतकऱ्याचा माल बाजारला जाणार.
बरोबर
हां, ते तिकडे नाही माल नेला तर शेतकऱ्याचा विकणार कुठनं माल, ह्याचं पण आहे का नाही. बरं, आमच्यासाठी म्हणतोय असं नाही, सगळ्यांसाठी आहे. मग याच्यावर जरा सरकारनं आपलं लक्ष घालून काहीतरी करून हे चालू करायला पाहिजे.
बरोबर. दादा, तुम्ही काय सांगाल?
आम्ही शेतकरी जनावरं बाजारला घेऊन येतो तर हे कापायचा माल आहे म्हणून गाड्या अडवतात, तेव्हा ह्या गाड्या अडवू नये. आमच्या या गाडीवर आमचा परपंच चालतो, तेव्हा सरकारने याच्यावर विचार करून आपलं बाजार चालू करावा. अहो म्हातारे झाले तर आई वडिलाला कोण सांभाळणार आता, आणि जनावर कोण सांभाळणार आहे सांगा. एकतर माणसाला राहायला जागा नाही आणि त्या जनावराला म्हाताऱ्या ठेवायचं कुठं, तो प्रश्न आहे आता. किडं पडून मारण्यापेक्षा जरी समजा कापायला गेले समजा मी, मग त्यातनं शेतकऱ्याला 4 रुपये मिळतात, त्यात दुसरे पैसे घालून काहीतरी इकडे तिकडे करून परपंच चालू राहायला पाहिजे.
दुभतं जनावर घेता येते, दुभतं जनावर
हां हां, हेच आमचं इच्छा आहे, एवढेच.
जी, आज आम्ही pethvadgaon या बाजार समितीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातली तमाम व्यापारी संघटना, शेतकरी संघटना आणि कुरेशी समाज आणि वाहतूक सेना हे तमाम लोक आज या पेठ वडगावच्या बाजारात आज आम्ही जमा झालेलो आहे. कारण आमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने, व्यापारी समाज, शेतकरी समाज या सगळ्यांनी आज एक महिना झाले बंद पुकारलेले आहे, व्यापार बंद पुकारलेले आहे, बाजार बंद व्यापार पुकारलेले आहे. तर ह्या बेमुदत व्यापार बंदसाठी आज आम्ही पेठ वडगावमध्ये या समर्थन करण्यासाठी आज आम्ही सगळा हा व्यापारी समाज असू दे, कुरेशी समाज असू दे किंवा वाहतूक खाटीक हा सगळा समाज, हिंदू खाटीक समाज, सगळेजण आम्ही ह्या समर्थन करण्यासाठी इथं आलेलो आहे. आमची कुरेशी समाज असू दे किंवा व्यापारी समाज असू दे यांची अशी अडचण होऊन बसलेली आहे की आमचा जो बाजारातून माल खरेदी जनावरांचा होतो किंवा शेतकरीच्या दारातून जनावरांची जी खरेदी होतात ती जनावरं आम्ही वाहतूक करून नेताना बाजारच्या आमच्याकडे बाजारची जी पावती असते, जनावरांची खरेदी पावती असते ती आमच्याजवळ असते. वाहतुकीचं जे परमिट आहे, ह्या सगळ्या परवानग्या आहेत त्या सगळ्या असतात. त्या सर्व असतानासुद्धा आम्ही नियमाच्यामध्ये जनावरं भरूनसुद्धा ज्या वेळेला आमची वाटेतने जनावरं जातात त्या गाडीत आमचा फक्त ड्रायव्हर हा असतो, त्याला गाडीत अडवणे, रस्त्यात वाटत अडवणे, त्याच्याकडे बाकीची कोणतीही चौकशी न करता त्याला सरळ मारहाण करणे, त्याचे जनावरे पोलीस स्टेशनला घेऊन जाणे, त्याच्यावर दबाव आणणे, असा प्रकार करून म्हणजे जे जनावरांचा मालक येऊच तर का त्याच्यावर पूर्णपणे कारवाई करून त्याला ज्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यानंतर ती जनावरे पांजरपोळला घेऊन जाऊन तिथं गाडीवरती केस करून त्या जनावर ती जमा करून घेऊन तिथं पांजरपोळमध्ये जमा झाल्याच्या नंतरनं परत ती जनावरांच्या वर असा प्रयत्न केला जातो की ती जनावरांच्यावर खर्च लादला जातो, मुबलक खायाचा चाऱ्याचा खर्च लादला जातो आणि तो खर्च ते जे जनावर ज्याचे आहेत त्याच्यावर लादला जातो. एक तर त्याला ती जी जनावरं 2-4-5 लाखाची ती जनावरं जमा झालेली असतात त्याच्यावर त्याच्या उलट त्या जनावरांचा खाद्याचा खर्च घातला जातो. परत ते जे गाडी गाडी मालक असतो त्याने तिची गाडी जप्त केली जाते. महिनाभर तिची गाडी ती जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये जप राहते, तिचे तो बिचारा ते गाडीचे हप्ते भागवू शकत नाही. फायनान्स घेऊन तो गाडी घेतलेला असतो, त्याच्यावर त्याचा घर खर्च चालत असतो. ह्या सगळ्या गोष्टी असून सकट ह्या प्रत्येकाची ह्या बाबतीतनं कुचंबना होते आणि सरकारनं कुठं तरी ह्या आमच्या गोष्टीचं दखल घ्यावी ह्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या कुरेशी समाजाचे औरंगाबादच्या ज्या अध्यक्षांनी आहे ते बंद पुकारलेलं आहे. मग ह्या समर्थनात आम्ही सगळे हे लोक गोळा झालेलो आहे. सरकारनं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले कलेक्टर साहेब असू देत, आमदार साहेब असू देत, खासदार साहेब असू देत, कोणीही जे जिल्ह्यातले जेवढेही प्रशासक आहे, बाकी मुख्यमंत्री साहेब आहेत, गृहमंत्री साहेब आहेत, आमचे उपमुख्यमंत्री साहेब आहेत, यांनाच नाही आमचं निवेदन आहे, खास करून निवेदन आहे हात जोडून की आमची यांनी दखल घ्यावी की आमच्यावर जो अन्याय चाललेला आहे, प्रत्येक समाजावर जो आमच्या या व्यवसायाला लागून जितका समाज आहे तेवढ्या सगळ्यांच्यावर अन्याय चाललेला आहे की महाराष्ट्र सरकारने ही आमची दखल घ्यावी आणि ह्याच्यावर होईल तेवढ्या लवकर निर्णय घेऊन आम्हाला ह्याच्यात न्याय द्यावा, एवढीच आमची सरकार मार्फत प्रशासनाकडे विनंती आहे.
काय तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देणार होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कधी निवेदन तुम्ही देणार आहात?
आमचं नियोजन झालेलं आहे, पूर्ण जिल्ह्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. आमची एक कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत आम्ही कलेक्टर साहेबांचं वेळ घेणार आहोत. त्यांच्या संग स्पष्टपणे आम्ही वेळ घेऊन त्यांच्या संग चर्चा करणार आहोत. कलेक्टर साहेब आहेत, SP साहेब आहेत आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री कोल्हापूरचे आबिटकर साहेब आहेत, यांच्या सगळ्यांची आम्ही एक जागी मिटिंग घेऊन आम्ही पूर्णपणे वाहतूक सेना असू दे, आमचे मातंग समाजाचे, हिंदू समाजाचे जेवढी व्यापारी लोक आहेत त्यांचे असू दे, कुरेशी समाजाचे असू दे, शेतकरी असू दे, आम्ही या.
SAMRAT NEWS मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.